कांदा निर्याती संदर्भामध्ये केंद्र शासन वारंवार त्या ठिकाणी निर्यात बंदीसारखे निर्णय घेत असल्यामुळं त्याचा मोठ्या प्रमाणावर तोटा आपल्याला देशालासुद्धा या ठिकाणी बसत आहे. आपण जर बघितलं साधारणतः 22-23चा जर एकंदर आढावा घेतला तर त्यावेळेस आपण साधारणतः 25 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात केली आणि त्यातून जवळजवळ आपल्याला परकीय चलनाच्या माध्यमातून 4,000 कोटीचं परकीय चलन मिळालं. आणि चालू वर्षी साधारणतः 23-24मध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः आपण 17 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात केली आणि त्यातून केवळ आपल्याला 3,000 कोटीचं परकीय चलन मिळालं. जवळजवळ 650 ते 700 कोटी रुपयाचं परकीय चलन त्या ठिकाणी आपल्याला कमी मिळालं. आणि म्हणून आमची केंद्र शासनाला विनंती आहे की निर्यात बंदीच्या निर्णयामुळं जशा पद्धतीने शेतकऱ्यांना तोटा या ठिकाणी सहन करावा लागतं त्याच पद्धतीने देशालासुद्धा परकीय चलनाला या ठिकाणी मुकावं लागत आहे. आणि म्हणून केंद्र शासनाने जास्तीत जास्त कांदा कशा पद्धतीने निर्यात होईल यासाठी त्या ठिकाणी पावलं उचलणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त कांदा जर निर्यात झाला तर शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी दोन पैसे मिळू शकतील व देशालासुद्धा परकीय चलन मोठ्या प्रमाणावर त्यातून मिळू शकेल. या दृष्टिकोनातून विचार करून लवकरात लवकर निर्यात सुरू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.